तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम. तर मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे हेदवी बीचला आलो आहे. आता आपण संध्याकाळी आलो आहे, हेदवी बीचला आलो आहे. तर आपण हेदवी थोडासा बीच बघूया आणि इकडे आहे मंदिर आहे ह्या बाजूला. तर तुम्हाला सर्व व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आहे संध्याकाळचा हेदवीचा बीच आहे पूर्ण. आता वाढलेत मी तर सांगतो तुम्हाला, आता वाजले सात वाजता राहिले. सात वाजता असा सीन झाला एकदम पूर्ण, एकदम भारी वाटते एकदम पूर्ण बीच असा. हे काही प- हे आले, पर्यटन आलेत. आणि ह्या बाजूला मित्रांनो तिकडे बामण घाल आहे. तर आपण त्या साईडला जाऊया. थोडं त्या साईडला जाऊन बघूया. एक नंबर पाणी उडते. आता उडेल, थोडासा उरला रे हट. मित्रांनो, समुद्र पूर्ण खवळलेला आहे. जा- जास्त पावसाळा असताना पूर्ण म्हणजे पाणी उड उंच उडतं. हे बघा, थोडासा उरलाय. आणि हा खूप म्हणजे म्हणजे रिस्की आहे पुढे जायला, म्हणजे दा- जास्त म्हणजे जाऊ नाही शकत, कारण पुढे आपल्याला ही पण नाही, सपोर्टला काहीच नाही. थोडा पुढे झाला. हे बघा, इकडं पूर्ण एकदम रिस्की आहे. हे बघा पूर्ण बीच.
आता जोरात दिला, आता जोरात दिला लाटा, आता जोरात झाला. बाय जास्त पुढे नको जाऊ रे. हे बघा, एक नंबर.